Hello, hi, welcome to my channel. Me Kiran, NK creation आणि आयडियाजमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजचा व्हिडिओसुद्धा खरंच खूप छान आहे. थंबनेलवरून सुद्धा तुम्हाला कळालं असेल की आजचा व्हिडिओ हा किती इंटरेस्टिंग होणार आहे. तुम्हाला मीटिंगला जायचं आहे, कॉन्फरन्सला जायचं आहे किंवा तुम्हाला छान असा एखादा गेस्ट लेक्चर द्यायला जायचं आहे, तर अशा पद्धतीने तुम्ही सिम्पल आणि छान असं रेडी झालात ना, खरंच अगदी चार चौघांमध्ये तुम्ही छान असं उठून दिसणार आहात आणि जास्त असं तुम्ही makeup केल्यासारखंही दिसणार नाही आहेत किंवा तुम्ही खूप असं डलसुद्धा दिसणार नाहीत. ह्याच्यामध्ये अशा लुकमध्ये तुम्ही छान असे फ्रेशच दिसणार आहात आणि चार चौघंसुद्धा तुम्हाला म्हणतील की वाव, नॅचरल आहे पण किती सुंदर दिसते ना, असं तुम्हाला छान अशा कमेंट मिळणार आहेत. तर अशा पद्धतीने छान असं सुंदर आणि नॅचरल दिसणारा छान असा आपण फ्रेश लुक कसा क्रिएट करायचा तो आजच्या व्हिडिओमध्ये छान असा पाहणार. तुमच्यासाठी छान असे स्वस्तात मस्त असा makeup किट घेऊन आलेला आहे, जो की फक्त अंडर 500च्या खाली आहे. आणि ह्याच्यामध्ये कोणकोणते प्रोडक्ट आहेत, कोणते प्रोडक्ट आहेत आणि डेली मेकअपसाठी जर आपण ऑफिसला जात असू किंवा आपण कॉलेजला जात असू किंवा आपल्याला एखाद्या मीटिंगला जायचं असेल, एखाद्या फंक्शनला जायचं असेल, छोट्या किटी पार्टीला जायचं असेल, तर कशा पद्धतीने साधा आणि सिम्पल असा लुक क्रिएट करू शकतो. अगदी आपल्याला फाउंडेशनसुद्धा लावायची गरज नाही आहे ह्याच्यामध्ये. अशा पद्धतीचा makeup मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. अगदी तुम्ही डेली असा पद्धतीचा छान असा makeup करू शकता. तो आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला छान असा मी तुम्हाला सांगणार आहे. अगदी तुम्ही ट्रॅव्हलिंगसुद्धा करत असाल ना, तर हे एवढे तुम्ही मेकअपचे प्रोडक्ट घेऊन गेलात तरी बस आहेत, अगदी बस म्हणजे बस आहेत. ह्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही छान असा लुक क्रिएट करू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्येच आपण हेच मस्तात मस्त makeup कसा करायचा हे मात्र अगदी आवर्जून आणि जाणून घेणार आहोत. तर प्रोडक्ट कोणते आहेत आणि कशा पद्धतीने आपण मेकअपला स्टार्ट करणार आहोत. अगदी छान असा फ्रेश फील लुक येणार आहे. कुठलाही असं वाटणार नाही आहे बघून की हिने किती makeup केला आहे किंवा हिने काहीच केलं नाही असं वाटणार नाही. कोणीही आपल्याकडे बघितलं तर आपला चेहरा जो आहे तो एकदम असा छान असा फ्रेश फील होणार आहे. तर कोणताही makeup करण्याच्या आधी ना आपण पहिले आहे ते आपलं स्किन केअर रुटीन छान असं फॉलो केलेलं पाहिजे. तर त्यासाठी मी इथे बघू शकता nivyaची जी ही मॉइश्चरायझर क्रीम घेत आहे. इथे तुम्हाला मॉइश्चरायझर क्रीम तुम्ही यूज करत नसाल आणि तुम्हाला घ्यायचं असेल तर तुम्ही असं nivyaचं किंवा pondsचं किंवा डॉट अँड कीचं सुद्धा इथे तुम्ही छान असं मॉइश्चरायझर यूज करू शकता. त्याचे काही साईड इफेक्ट्स नाही आहेत आणि सगळ्यांना सुटेबल होऊ शकतं. जर तुम्ही विचार करत असाल की तुम्हाला मॉइश्चरायझर कोणता घेऊ कळत नसेल तर तुम्ही nivyaचा ह्याच्यामध्ये व्हाईटवाला येतं ते सुद्धा तुम्ही लावून बघू शकता. खरंच खूप छान रिझल्ट देतो आणि मॉइश्चरायझर इतका छान आहे, इतका हायड्रेटिंग आहे. तर मी हा सुद्धा यूज केलेला आहे आणि व्हाईटवाला सुद्धा यूज केलेला आहे. खरंच खूप छान आहे. जर तुम्ही makeup करत असाल, जर तुम्ही छान असं रेडी होत असाल तर सर्वप्रथम जर तुम्ही सकाळी रेडी होत असाल तर आपला चेहरा जो आहे तो छान असा वॉश केलेला असतो. पण तुम्हाला दुपारच्या वगैरे रेडी व्हायचं असेल ना, तर तुम्ही सर्वप्रथम छान असं पाण्याने स्वच्छ चेहरा धुवून घ्यायचा आहे, छान असं फेसवॉश करून घ्यायचा आहे. अगदी तुम्ही फेसवॉशने सुद्धा चेहरा वॉश करू शकता. तर छान असं बघू शकता मी इथे मॉइश्चरायझर क्रीम घेतलेली आहे. अगदी बोटावरती एवढी घेतली तरी भरपूर होते. छान असे 5 पॉईंट द्यायचे आहेत मस्तपैकी.
आणि मस्तपैकी ही हाताने छान अशी व्यवस्थित स्प्रेड करून घ्यायची आहे. तर बघू शकता आपली जी स्किन आहे इतकी छान हायड्रेट राहते, याच्यामुळे आपले जे स्किन आहे ना मॉइश्चरायझरमुळे छान अशी सॉफ्टसुद्धा राहते आणि हायड्रेटेड राहते, ड्राय वगैरे पडत नाही. तर हिवाळ्यात तर जास्त करून मॉइश्चरायझर अजिबात स्किप करायचं नाही आहे. पूर्ण चेहऱ्याला, डोळ्यांच्या खाली वगैरे सगळीकडे छान असं लावून घ्यायचं आहे. तसंच मानेला सुद्धा लावायला विसरायचं नाही आहे. बऱ्याच साऱ्या महिला मुली असतात ज्या चेहऱ्यालाच लावतात आणि मानेला वगैरे लावत नाहीत, पण अजिबात ते स्किप करायचं नाही आहे. तर बघू शकता आधीचा चेहरा आणि आताचा चेहरा, नुसतं आपण मॉइश्चरायझर लावलं तरी आपली स्किन जी आहे किती हायड्रेटेड झालेली आहे. आणि मी हे जे तुम्हाला सगळे प्रोडक्ट सांगितलेत ना अंडर 500च्या आतच आहेत, हे तुम्ही इझिली घेऊ शकता. जर तुम्ही नव्याने सुरुवात करत असाल, तुम्हाला मेकअपचं काहीच येत नसेल किंवा तुम्हाला नव्याने स्टार्ट करायचं असेल किंवा तुम्हाला कोणत्या वस्तू घ्याव्यात कळत नसेल तर हा व्हिडिओ फक्त तुमच्यासाठीच आहे, खूप हेल्पफुल होणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघा, कारण की मी स्टेप बाय स्टेप कोणत्या वस्तू कशा घेतलेल्या आहेत मी आणि किती अफोर्डेबल आहेत आणि त्या खरंच चांगल्या आहेत का हे सगळं सांगणार आहे. तसंच दुसरं म्हणजे सनस्क्रीन. तर इथे मी बघू शकता लॅक्मेची ही सनस्क्रीन यूज करत आहे. मी मिनिमम 2 ते 3 वर्ष झाले ही सनस्क्रीन यूज करते, खरंच खूप छान आहे आणि अफोर्डेबलसुद्धा आहे. जर तुम्ही सनस्क्रीन यूज करत नसाल तर ही सुद्धा तुम्ही स्टार्टिंगला घेऊन ट्राय करू शकता. आणि जर तुम्ही बाहेर सकाळच्या उन्हात बाहेर जात असाल, जसं की तुम्ही ऑफिसला जात असेल किंवा कॉलेजला वगैरे जात असाल तर सनस्क्रीन हे अजिबात स्किप करायचं नाही आहे. जर तुम्ही घरातच दिवसभर असाल, तुमचा उन्हाशी काही संपर्क येत नसेल तर तुम्ही स्किप करू शकता. पण शक्यतो मी पण माझं म्हणणं आहे की सनस्क्रीन मी घरातसुद्धा लावलं पाहिजे, कारण की काय होतं ना घरामध्ये सुद्धा लाईटीचे UV raise वगैरे पडतात. तसं किचनमध्ये पण महिला ज्या हाऊसवाईफ वगैरे असतात ते जेवण वगैरे बनवतात, त्याच्यामुळे हीट होत तिथे सुद्धा जनरेट होते. त्याच्यामुळे सनस्क्रीन हे घरीसुद्धा असलंच लावलंच पाहिजे. तसंच हा जो लुक आहे तो मी तुम्हाला मस्तपैकी जास्त असा एकदम आपल्याला कुठे फंक्शनला वगैरे जायचं नाही आहे, एकदम आपल्याला समजा मैत्रिणींसोबत जायचं आहे किंवा मस्तपैकी किटी पार्टी आहे किंवा एखादा छोटासा प्रोग्राम आहे महिलांचा किंवा समजा आपल्याला ऑफिसला जायचं आहे, तर अशा पद्धतीचा लुक आपण क्रिएट करू शकतो. म्हणजे कसं की जास्त makeup केल्यासारखं पण दिसत नाही आणि असं एकदम डल पण वाटत नाही. आपला चेहरा जो आहे ना तो छान असा फ्रेश दिसतो.
तर आपलं सनस्क्रीन मस्तपैकी लावून झालेलं आहे. त्याच्यानंतर आपण इथे मस्तपैकी BB cream use करणार आहोत. आपण इथे जो कुठलंच फाऊंडेशन वगैरे यूज करणार नाही आहेत, कारण की आपल्याला असं एकदम हेवी लुक आपल्याला क्रिएट करायचा नाही आहे. तर बघू शकता इथे मी जे पॉन्ड्सचं BB cream use केलेलं आहे, इतकं छान आहे, इतकं मस्त आहे ना, आणि इतकं स्मूथ असं ब्लेंड होतं एकदम. मला तर खूपच आवडतं. मिनिमम माझ्या हा 2 ते 3 ट्यूब संपल्या असतील. मी हे रेग्युलर बेसिसवरती हेच यूज करते. खरंच खूप छान आहे आणि मस्त आपला चेहरा जो आहे तो एकदम फ्रेश दिसतो. अगदी हलकंसं बघू शकता, हे अगदी खूप कमी घेतलं तरी आपल्या पूर्ण चेहऱ्याला होऊन जातं. अगदी एवढं जरी घेतलं ना तुम्ही, पूर्ण चेहऱ्याला मस्तपैकी व्यवस्थित ते पूर्ण होऊन जातं. तर मस्तपैकी असे टिपके टिपके पूर्ण चेहऱ्यावरती द्यायचे, जसं की मस्तपैकी टिपक्यांची रांगोळीच काढून घ्यायची आहे चेहऱ्यावरती. मानेला सुद्धा लावून घ्यायचं आहे आपल्याला. आणि हे तुम्ही beauty ब्लेंडरने सुद्धा ब्लेंड करू शकता किंवा हाताने सुद्धा छान असं मस्तपैकी ब्लेंड करता येतं. आणि मला हातानेच ब्लेंड करायला शक्यतो जास्त आवडतं. तर मस्तपैकी बघू शकता इतकं स्मूथली हे ब्लेंड होतं ना, आणि खरंच याचा इफेक्ट जो आहे तो खूप छान होतो. आणि तो डोळ्यावरतून सुद्धा तोच हात छान असा फिरवून घ्यायचा आहे, ज्यामुळे आपली जो चेहरा आहे तो छान असा इव्हन टोन दिसेल. पूर्ण चेहऱ्यावरती असं मसाज करत पूर्ण मस्तपैकी स्प्रेड करून घ्यायचं आहे. माझ्या इथे कावळा बसला बेबी, <laughs> तो काव काव करतो. जेव्हा पण व्हिडिओ शूट करायला घेते ना, त्याचा आवाज हा असतोच व्हिडिओमध्ये. <laughs> कुठून येतो काय माहिती, नेमका व्हिडिओ शूट करायला घेतलं कीच येतो. तर अशा पद्धतीने बघू शकता आपली जी BB cream आहे ना, इतकी छान अशी ब्लेंड होते. अगदी आपल्याला फाउंडेशनची गरजच नाही आहे डेली बेसिसला. आणि डेली आपण दररोज थोडी ना फाउंडेशन लावून बसणार आहोत. आणि फाउंडेशन लावून जर आपण ऑफिसला गेलं तर काय म्हणतील सगळे, अरे बापरे किती makeup केला आहे असं म्हणतील. तर आणि ते चांगलंही वाटणार नाही. त्याच्यामुळे शक्यतो डेली फाउंडेशन लावायचं स्किपच करायचं आहे. तर मस्तपैकी बघू शकता आपली BB cream जी आहे ती हाताने मस्तपैकी आपण स्प्रेड करून घेतलेली आहे. आणि चेहऱ्याचा लुक जो आहे बघू शकता किती फ्रेश दिसतोय आपला चेहरा.
त्यानंतर इथे मी तुम्हाला दाखवणार आहे की मी मेबलिनचा हा Compact पावडर घेतलेला आहे. हा सुद्धा माझा संपत आलेला आहे आणि ह्याच्यामध्ये हा मस्तपैकी स्पॉन्जसुद्धा येतो, ह्याच्याने मस्त लावून घ्यायचा आहे. बघू शकता पूर्ण संपत आलेला आहे. खरंच हा सुद्धा खूप छान आहे आणि डेली मी हाच यूज करते. तो मस्तपैकी पूर्ण चेहऱ्याला छान असं लावून घ्यायचं आहे. मानेला वगैरे लावताना थोडंसं कपड्यांकडे लक्ष द्यायचं आहे, जेणेकरून आपले कपडे खराब होऊ नये त्याच्याने. तर बघू शकता आधीचा चेहरा आणि आता आपला आत्ताचा चेहरा इतका छान असा मस्त दिसत आहे. तर आपला मस्तपैकी आपला जे आहे Compact लावून झालेला आहे. आता मस्तपैकी आपण आयब्रो फिल करून घेणार आहोत. जर ज्यांचे तुमचे खूपच आयब्रो असे एकदम पातळ असतील तर तुम्ही डेली बेसिसवरती सुद्धा आयब्रो फिल करू शकता. त्याच्याने काय होतं ना की आपल्या चेहऱ्याला एक सुंदर असा लुक येतो. जर तुम्हाला आयब्रो फिल करायला आवडत नसतील तर स्किप केलेच तरी चालते, ऑप्शनल आहे. एकदम हलकंसं घेणार आहे मी, जाड असं डार्क करणार नाही, हलकंसं फिरवून घेणार आहे. त्याच्यामुळे काय होतं ना की आपला जो फेसचा लुक आहे ना खरंच खूप छान दिसतो आणि थोडासा असा मस्त दिसतो एकदम, बघू शकता. तर इथे जी ही आयब्रो पेन्सिल आहे ना ती मी शिल्सची प्रोफेशनल आयलायनर पेन्सिल आहे, आयब्रो पेन्सिल आहे ही, खरंच खूप छान आहे. ही सुद्धा तितकीच अफोर्डेबल आहे आणि सगळे प्रोडक्ट कितीला आहेत हे मी तुम्हाला स्क्रीनवर मेन्शनच करेन. एकदम कमी, जवळपास तेवढी रेंज असेल त्यांची. आणि हे जे आहे ते अंडर 500मध्येच आहेत. जर तुम्ही नव्याने शिकत असाल तर खरंच मी सांगते की तुम्ही हे प्रोडक्ट नक्की ट्राय करून बघा आणि बेस्ट आहेत. ह्याच्यानेच कुठला साईड इफेक्टसुद्धा नाही आहे. प्रोडक्टबद्दल का माझं जेन्युइन रिव्ह्यू सांगत आहे जे मी हे यूज करत आहे आणि 2-3 वर्षापासून छान असे मी हे प्रोडक्ट यूज करते आणि खरंच याचा रिझल्ट खूपच छान आहे. तसंच त्यानंतर lakmeची आयकॉनिक काजळ आहे, हे सुद्धा तुम्ही यूज करू शकता. तुम्हाला जर डेली काजळ लावायला आवडत असेल तर हे सुद्धा तुम्ही लावू शकता. मी तुम्हाला थोडंसं जवळून दाखवते. एकदम लाईट लावायचं आहे, जास्त आपल्याला हेवी लावायचं नाही आहे. एकदम नॅचरल आपला makeup दिसला पाहिजे. बघू शकता हा डोळा आणि हा डोळा किती फरक दिसतो.
तर असं एकदम छान असं लाईट आपण काजळ जे आहे ते छान असं लावून घेतलेलं आहे लॅक्मेचं. तर बघू शकता त्याच्यामुळे आपला जो डोळ्यांचा लुक आहे तो खूप सुंदर असं उठून दिसतो. त्यानंतर शेवटचं म्हणजे आपली आवडती आणि सगळ्यांची फेवरेट म्हणजे लिपस्टिक. भले तुमच्याकडे कोणताही मेकअपचा प्रोडक्ट नसेल पण हा प्रोडक्ट हा प्रत्येक महिलेकडे असतोच असतो. <laughs> तर इथे मी तुम्हाला छान अशी माझी लिपस्टिक जी डेली यूज करते मी ती तुम्हाला दाखवणार आहे. ही हुडाची छान अशी लिपस्टिक आहे, मॅट फिनिशिंगवाली आहे आणि हलकासा ब्राऊन शेड आहे आणि डेली बेसिसवरती लावली ना खरंच खूप छान दिसते. लाईट वेट आहे आणि मस्त भरपूर टाईम टिकते. तर मस्तपैकी लावून घेते. अगदी थोडी लावून स्मर्ज केली तरी भरपूर होतं. थोडी जास्तच लागली, थोडी मी कमी करते, खूपच डार्क दिसायला लागले. <laughs> तर छान असे आपले लिपस्टिक लावून झालेले आहे. तसंच मी तुम्हाला अजून एक सजेस्ट करणार आहे, लिप लायनर आहे किंवा आयलायनर म्हणून सुद्धा तुम्ही ह्याचा यूज करू शकता. आणि आयलायनर आणि लिप लायनर मिक्समध्ये असे वेगवेगळे शेड्स येतात. तर हा 2 in 1 आहे, ब्राऊन शेड आहे. ह्याला ॲज अ लिप लायनरसुद्धा तुम्ही यूज करू शकता किंवा तुम्हाला कलरफुल छान असा लायनरचा शेड हवा असेल तर अशा पद्धतीचा 2 in 1 सुद्धा तुम्ही यूज करू शकता. हा सुद्धा अफोर्डेबल आहे आणि हा मॅटचा आहे आणि खरंच खूप छान आहे. मी कधी कधी हा साडीवरती साडी वगैरे घातली की मस्तपैकी लिप लायनरसाठी हा यूज करते. तर खरंच खूप छान दिसतो. जर तुम्हाला सुद्धा लिप लाईन्स करायला आवडत असतील किंवा लायनरचे वेगवेगळे शेड्स यूज करायला आवडत असतील तर तुम्ही हे सुद्धा नक्की ट्राय करू शकता. तसेच मी बघू शकता हे लायनर आहे. हे अगदी तुम्हाला कुठेही मार्केटमध्ये किंवा तुम्हाला जे स्टेशनरी आहेत किंवा जिथे आपले मेकअपचे प्रोडक्ट भेटतात तिथे असे आयलायनर मिळून जातील. अगदी खूप छान असतात आणि हे लिक्विड फॉर्ममध्ये असतात आणि हे लावायलासुद्धा खूप इझी असतात. तर अशा पद्धतीचा लायनरसुद्धा तुम्ही लावू शकता. अगदी हलकाचा शेड लावायचा आहे आणि खूप अफोर्डेबल आहे. तर मी तुम्हाला हा लावून दाखवते. डेली बेसिसवरती तुम्ही हा लावू शकता आणि हा इतक्या इझिली रिमूव्ह होतो, आपल्याला जास्त असं चेहरा वॉश करत बसायची सुद्धा गरज पडत नाही. बघू शकता याचं टोकसुद्धा इतकं स्मूथ आणि इतकं छोटं आणि स्ट्रेट असतं, खरंच खूप छान असतं आणि लावायलासुद्धा इझी पडतो. थोडंसं मी त्या आरसा घेते, मला थोडं कम्फर्टेबल होत नाही आहे इथे. बघू शकता.
थोडंसं 5 मिनटं ह्याला सुकू द्यायचं आहे, कारण की हे लिक्विड फॉर्ममध्ये असतं. जर तुम्ही नव्याने makeup शिकत असाल आणि तुम्हाला लायनर वगैरे लावता येत नसेल तर स्टार्टिंगला थोडंसं तुमचं चुकत जाईल, पण जर तुम्ही 2-3 वेळा छान अशी प्रॅक्टिस कराल ना, अगदी परफेक्ट तुम्हाला छान असं लावता येईल. तर अशा पद्धतीने हे जे आहे लायनर चुकलं तरी तुम्ही छान असं इझिली रिमूव्ह करू शकता. तर हे सुद्धा तुम्ही लायनर नक्कीच ट्राय करा. हे जे लायनर आहे ना, तर हे B1चं लायनर आहे, वॉटरप्रूफ लायनर आहे. तर मस्त खूपच छान लायनर आहे, हे सुद्धा तुम्ही नक्की ट्राय करू शकता. आणि शेवटी आपल्या मस्तपैकी पॉकेट फ्रेंडली आहे, बजेट फ्रेंडली आहे, तर नक्की ट्राय करा. तसंच शेवटचं बघू शकता, हा आहे मस्करा. बघून तर असं वाटत नाही ना, ह्याची जी पॅकेजिंग आहे, ह्याचं जे डिझाईन आहे इतकं सुंदर आहे. मला तर हे म्हणजे असं बघताच मला ह्याच्यामुळेच मी घेतलं होतं, <laughs> डिझाईनमुळे ॲक्च्युली मला हे खूपच आवडलं होतं. हा मस्करा आहे, खरंच खूप छान आहे आणि ह्याचा जो आतमधली लीड आहे ती सुद्धा खूप छान आहे. आणि मस्करा जर लावला ना तर आपल्या पापण्यांचा लुक जो आहे ना खरंच एकदम एकदम एवढा सुंदर दिसतो आणि खूप सुंदर दिसतो. पूर्ण makeup जरी तुम्ही काजळ जरी नाही लावला आणि फक्त तुम्ही मस्करा जरी डोळ्यांना लावला तरी आपले जे डोळे आहेत ना खरंच खूप अट्रॅक्टिव्ह दिसतात. तर तुम्ही जर काजळ जरी स्किप करून मस्करा जरी लावला तरीही चालेल. तर बघू शकता, तर मस्तपैकी आपण मस्करासुद्धा लावून घेणार आहोत. तर मी थोडंसं असं जवळून बघून लावते, हळूहळू व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. थोडंसं असं खालच्या पापण्यांना सुद्धा तुम्ही लावू शकता.
बघू शकता मस्करा लावल्यामुळे जो आपल्या पापण्या आहेत ना इतक्या सुंदर दिसतात आणि एक छान असा वेगळाच लुक येतो. त्यानंतर मस्तपैकी मी छान अशी टिकली लावून घेणार आहे. टिकलीमुळे तर आपलं सौंदर्य हे अगदी खरंच खूप उठून दिसतं. जर तुम्ही नाही लावलीत तरी चालेल किंवा तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही तीसुद्धा लावू शकता. तर बघू शकता आपला मेकअपचा लुक जो आहे तो अगदी अप्रतिम आणि अगदी नॅचरल आणि अगदी इतका सुंदर दिसतो आपल्या ह्याच्यामुळे चेहरा. अगदी असं वाटत नाही की आपण makeup केला आहे आणि असंही वाटत नाही की आपण काहीच केलं नाही आहे. आपला फ्रेश एकदम चेहरा आणि एकदम छान असं ग्लॉसी दिसत आहे, एकदम नॅचरल दिसत आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही छान असं डेली तुम्ही कुठेही जाताना किंवा तुम्हाला बाहेर जायचं असेल, मैत्रिणींसोबत फिरायला जायचं असेल किंवा तुम्हाला ऑफिसला डेली जायचं असेल तर डेली ऑफिसला जाताना सुद्धा तुम्ही अशा पद्धतीने छान असा makeup लुक तुमचा छान असा क्रिएट करू शकता. डेली छान असा makeup जर केला तर तुम्ही चार चौघांमध्ये छान असे मस्तपैकी फ्रेश सुद्धा स्वतःला फील करणार आहात आणि तुमचा स्वतःचाच कॉन्फिडन्स छान असा वाढणार आहे. अगदी तुम्ही जरी अशा पद्धतीने छान असं रेडी होत नसाल ना तर फक्त तुम्ही 4 दिवस अशा पद्धतीने छान असं रेडी होऊन बघा, तुमचा स्वतःचाच कॉन्फिडन्स इतका छान असा वाढणार आहे. तुम्हाला एक आतमधून स्वतःला खूप छान असं फील होणार आहे. तर I hope अशा पद्धतीने खरंच तुम्ही डेली रेडी होत असाल ना तर खरंच खूप छान वाटतं. जरी तुम्ही घरीच असाल दिवसभर तरी स्वतःसाठी छान असं इतकं तरी छान असं स्वतःला वेळ दिला पाहिजे, छान असं स्वतः सुंदर स्वतःसाठी दिसलं पाहिजे असं तर मला नक्कीच वाटतं. तर अशा पद्धतीचा बजेट फ्रेंडली makeup तुम्ही जर तुमच्याकडे प्रोडक्ट नसतील तर तुम्ही नक्कीच छान असे बाय करा आणि बघू शकता ह्याचा जो रिझल्ट आहे ना खरंच अमेझिंग आहे. आणि कुठलाच प्रोडक्ट असा म्हणजे आहे की बाबा हा चांगला नाही आहे असं नाही आहे. सगळे प्रोडक्ट मी छान असे यूज केलेले आहेत आणि त्याचाच मी तुम्हाला छान असं रिझल्ट शेअर केलेला आहे. तर I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. तसंच तुम्हाला प्रोडक्ट कोणते घ्यावेत, कसे घ्यावेत, कशा पद्धतीचे घ्यावेत हे सुद्धा तुम्हाला कळाले असेल. जर तुम्हाला makeup करायला येत असेल आणि कोणते मेकअपचे प्रोडक्ट घ्यावेत, जे सिम्पल जे तुम्ही साधा makeup करायचा आहे आणि कोणते प्रोडक्ट घ्यावेत हे जर माहीत नसेल तर हा व्हिडिओ खरंच तुमच्यासाठी छान असा युजफुल ठरणार आहे. तर I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला कशाबद्दल डाऊट असेल, कोणत्या प्रोडक्टबद्दल माहिती विचारायची असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा, तर मी त्या प्रश्नाचं उत्तर नक्कीच देईल. तर चला भेटूया अशाच नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत आणि नेक्स्ट व्हिडिओ तुम्हाला कोणत्या टॉपिकवर बघायला आवडेल ते सुद्धा तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तसंच भेटूया अशाच नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल खरंच खूप खूप धन्यवाद.